हॅलो व्ह्युअर्स, अंगारिका चतुर्थीच्या निमित्ताने आज आपण साबुदाण्याच्या खिचडीची रेसिपी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. साबुदाण्याची खिचडी तयार करण्यासाठी आपण वापरणार आहोत कट केलेल्या मिरच्या, कट केलेले आलू, मिक्सरमधून काढलेले शेंगदाण्याचे कूट आणि साबुदाणा. तर चला सुरुवात करूया साबुदाण्याच्या खिचडीला. खिचडी तयार करण्यासाठी आपण तुपाचा वापर करणार आहोत. सर्वप्रथम एक चमचा तूप आपल्याला आपल्या पॅनमध्ये घ्यायचे आहे. तूप वितळल्यानंतर आपण पॅनमध्ये कट केलेले बटाटे टाकणार आहोत. बटाटे टाकल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे बटाट्यांना हलवून घ्यायचं आहे व पॅन झाकून पाच मिनिटे वाफेवर शिजू द्यायचे आहे. यानंतर बटाटे यानंतर आपण पॅन उघडणार आहोत व त्यात थोडेसे मीठ घालून त्यामध्ये मिरच्या टाकणार आहोत. मिरच्यांना आपण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. आता आपण यात साबुदाणा घालणार आहोत. व साबुदाण्याला हलवून घेणार आहोत. साबुदाणा हलवून घेतल्यानंतर आपण यात शेंगदाण्याचे कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचे कूट हे भाजलेले शेंगदाण्याचे वापरायचे आहे आपल्याला, त्यामुळे चव चांगली येईल. आपण शेंगदाण्याचे कूट पूर्णपणे साबुदाण्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि साबुदाणा थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. आता आपण पॅनवरचे ढक्कन काढून त्यामध्ये थोडेसे मिरची पावडर व मीठ घालणार आहोत व ते पूर्णपणे साबुदाण्यामध्ये मिक्स करून पुन्हा दोन मिनिटे साबुदाणा झाकून ठेवणार आहोत.
मिरची पावडर व मीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स झालेले दिसून येत आहे व आता आपण यावर दोन मिनिटे झाकून ठेवणार आहोत व दोन मिनिटांनंतर गॅस बंद करणार आहोत. तर दोन मिनिटे झालेले आहेत, आपण आपला गॅस बंद करून घेऊया. तर चला आपण झाकण उघडून बघूया की आपली खिचडी छान प्रकारे तयार झालेली आहे. तर आपली साबुदाण्याची खिचडी छान प्रकारे रेडी झालेली आहे. तर चला व्ह्युअर्स, आपण याला सर्व करून घेऊया एका प्लेटीमध्ये. तर व्ह्युअर्स, आपली उपासाची प्लेट एकदम रेडी आहे. आपली तयार केलेली साबुदाणा खिचडी मी छान प्रकारे सर्व करून घेतलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये जरूर कळवा आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि तुम्हा सर्वांना अंगारिका चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. We will see you in a next video.